नमस्कार मित्रांनो, मी राम बटुळे. गावरान कोंबडी पालन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हाला हिवाळ्यातील पिल्लांचे नियोजन व ब्रूडिंग व्यवस्थापन याविषयी माहिती देत आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी राम बटुळे, गावरान कुक्कुटपालन मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पहा, आत्ता सध्या फुल थंडीचे दिवस आहेत व माझ्या शेडमध्ये हा की ब्रूडिंग व्यवस्थापन अशा प्रकारचे पूर्ण साईडनी प्लास्टिकनी कव्हर केला आहे, डबल पडदा टाकून. व आज एक 8 दिवसाचे पक्षी झालेले आहेत. पहा, त्यांची अशी वाढ व पाण्याचे व खाद्याचे भांडे एका कप्प्यामध्ये साधारणतः एक 800 पक्षी आहेत व ह्या कप्प्यामध्ये बी 800 पिल्लं आहेत व त्यांना लाईटीसाठी व टेम्परेचरसाठी अशी व्यवस्था केलेली आहे. व हे माझे आत्ता 3500 पक्षाची बॅच असून पहा, एकदम चांगल्या क्वालिटीचे असे पक्षी आहेत. एकदम कमीत कमी मर व चांगली अशी त्यांची वाढ पहा. व ह्या दुसऱ्या कप्प्यामध्ये बी माझे 1600-1700 पक्षी आहेत व अगोदरच्या कप्प्यामध्ये 1600-1700 पक्षी आहेत. असे एकूण मिळून माझे 3500 कोंबड्यांचे पिल्लं आहेत व त्यांचे पाण्याचे व खाद्याचे भांडे मुबलक प्रमाणामध्ये आहेत. व आता थंडीचे दिवस चालू असल्यामुळे हा की ब्रूडिंग व्यवस्थापन अशा प्रकारे करावं लागतं का जेणेकरून छोट्या पक्ष्यांचे थंडीपासून संरक्षण होईल व कमीत कमी मर व चांगली वाढ होईल, यासाठी आपण विशेष काळजी घेतो आहोत.